नमस्कार, आज मी जरा शूटिंगसाठी आलो आहे वाईला. पण नेहमी एक अट्रॅक्शन असतं ते म्हणजे हे झाड. आता हे झाड कशाचं आहे, काय आहे, मी थोडंसं गुगलवरती सर्च केलं तर याला मराठीमध्ये म्हणतात गोरखचिंच. ही गोरखचिंच आहे. हे साधारणतः आफ्रिका खंडामध्ये सापडतं आणि ह्याला आफ्रिकन बाओबाब असं पण नाव आहे. बाओबाब आफ्रिकन म्हणजे ज्या भागामध्ये पाणी कमी असतं त्या भागामध्ये ही प्रजाती उगवत असते. वैशिष्ट्य सांगू का, आत्ता हे झाड आहे तर ह्या झाडामध्ये लाखो लिटर पाणी असेल. म्हणजे ही झाड जलसंधारणासाठी किंवा पाणी साठवण्यासाठी या झाडाचा आफ्रिकासारख्या देशामध्ये वापर केला जातो. याला असं मस्तपैकी हे फूल असतं बघा, हे पांढऱ्या कलरचं फूल असतं. हे रात्री उमलतात, तर हे कोमजल्याच्या प्रक्रियेमध्ये आहे आणि हे असं उलटं लटकत असतं. एक एक फुटापर्यंत असं हे खाली लोंबकळत असतं हे झाड. फूल आहे ना, किती सुंदर आहे बघा. आयुर्वेदामध्ये ह्याचा खूप मोठा वापर केला जातो आणि ह्या झाडाचं आयुष्यमान साधारणतः एक हजार वर्षापूर्वीपर्यंत हे झाड जगू शकतं. वाईमध्ये मेनवली गावामध्ये नाना फडणवीस यांचा वाडा आहे, जिथं आम्ही नेहमी शूटिंग करत असतो. हे झाड बघा, शंभर मीटरपर्यंत ह्याचा परीघ असतो. म्हणजे हे झाड आहे ना, आता किती मोठं आहे बघा, तुम्हाला दाखवतो झाड आहे. बघा हे इकडं हे झाड बघा, किती मोठं झाड आहे बघा. आणि ही फळं असतात असे, तुम्हाला फळं दाखवतो. अशा पद्धतीनं ही फळं असतात आणि ही फुलं अशी लटकलेली असतात बघा, ही फुलं अशी लटकलेली असतात. मराठीमध्ये आपण ह्याला गोरख चिंच म्हणतो, गोरख चिंच. आणि त्याचं इंग्रजीतलं नाव आहे ते आफ्रिकन बाओबाब. तुम्ही कधी वाईला आला तर नक्की भेटा, कारण महाराष्ट्रामध्ये खूप दुर्मिळ झाड आहे ती. आणि आयुष्य पण बघा ना, एक हजार वर्षापूर्वीपर्यंत हे झाड जगू शकतं. वॉटर टँकर पण म्हणतात त्याला, वॉटर टँकर.